नाशिकला आल्यावरती टुडूच्या लिस्टमध्ये पेरूच्या वाडीचं नाव मी नक्की ॲड केलं होतं. बाहेर गाडी लावली आणि निघालो. झाडावर बसल्यावर भूक लागली म्हणून मेनू कार्ड वाचलं.
पेरूची लस्सी, पेरूचा ज्यूस आहे, पेरूची आईस्क्रीम, पेरूची.
परंपरेनुसार मी मिसळ मागवली आणि त्यानंतर पेरूची लस्सी आणि त्यावरती मावा जलेबी खाऊन मजाच आली. पोट तर तुडुंब भरलं होतं. मग पुढे निघालो थोडं खेळ खेळायला. खेळ खेळून झाल्यावर पक्ष्यांच्या वाडीत गेलो. जर तुम्ही पेरूच्या वाडीला आले तर पक्ष्याच्या वाडीमध्ये नक्की जा. पक्ष्याच्या वाडीला जायला एंट्री फीज आहे, पण आतमध्ये गेल्यावरती तुमची ती एंट्री फीज पूर्णपणे वसूल होईल. इथे साडेतीनशेपेक्षा अधिक पक्षी आहेत आणि बऱ्यापैकी सगळे पक्षी मला हेल्दी दिसले. आणि हे बर्ड ह्युमन फ्रेंडली झाल्यामुळे ते तुम्हाला अजिबात घाबरत नाही. आणि इथे मला भेटला माणसापेक्षा कमी स्पीडने रंग बदलणारा सरडा. त्याला मी खांद्यावर घेतलं आणि थोडं फ्लेक्स केलं. इथे मला ब्रेकअप झालेला बेडूक भेटला. आतमध्येच वॉशरूमची सुद्धा व्यवस्था आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. बाहेर जाताना या पानवाल्या काकांनी माझं लक्ष वेधून घेतलं म्हणून आम्ही फायर पान ट्राय केलं. आणि पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की पहा.